महाराष्ट्रात ओळखही नसलेल्या पर्यटकांवर परदेशात संकट कोसळताच धावून आलेल्या देवेंद्र फडणवीसांची पनवेलच्या कामोठेमधून नेपाळला गेलेल्या 58 जणांवर कठीण प्रसंग ओढवला. त्यांनी अनेकांना फोन फिरवले पण मदत काही मिळाली नाही. पण देवेंद्र फडणवीसांना केलेल्या एका मेसेजने अशी काही चक्र फिरली की या बिकट प्रसंगातनं ते सही सलामत आपल्या घरी पोहोचू शकले. नेमकं काय घडलं आणि कशी या 58 भाविकांची सुटका झाली बघूया.
हा ग्रुप फोटो आहे पनवेलच्या कामोठ्यातील गावकऱ्यांचा, जे धार्मिक पर्यटनासाठी नेपाळला गेले होते. कुठल्याही पर्यटकांच्या चेहऱ्यावर दिसेल असा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. परक्या देशात घरापासून खूप दूर ते एका संकटात सापडले.
रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कामोठे गावामध्ये 58 भाविक हे नेपाळमध्ये पर्यटनासाठी गेले होते. यामध्ये 35 महिलांचा आणि 23 पुरुषांचा सहभाग होता. या भाविकांकडे पैसे नाहीत म्हणून पर्यटन कंपनीने हात वर केले आणि यांना नेपाळमध्येच अडकवून ठेवले. या भाविकांनी अनेक नेत्यांकडे, त्यांच्या पीएकडे मदतीचा हात मागितला, मात्र यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या भाविकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis यांना फक्त एकच मेसेज केला आणि फडणवीसांनी सर्व यंत्रणा चालवली.
परक्या देशात हा प्रसंग या भाविकांसोबत घडला. काय करायचं हा प्रश्न होता. त्यातून त्यांनी अनेकांना फोन फिरवले, पण प्रतिसाद काही मिळाला नाही. अखेर या भाविकांपैकी संजू म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना थेट मेसेज केला. घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि वेगाने चक्र फिरली.
अतुल भाटिया ते बँकेत असतात, महाराष्ट्र बँकेत, तर ते परममित्र आहेत. तर मी त्यांना एक कॉल केला की सर, अशा अशा ठिकाणी आम्ही अडकलो आहोत नेपाळमध्ये, काय करता येईल? तर मग त्यांनी Fadanvis साहेबांना रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी मेसेज केला की आमची कामोठीचे लोक ही नेपाळमध्ये अटकलेले आहेत, त्यांना कसे काय बाहेर काढता येतील. तर मग आम्हाला सकाळी Fadanvis साहेबांचे जे PA Munde साहेब म्हणून, त्यांनी आम्हाला कॉल केला मला की काय आहे. तर मी सांगितलं, साहेब असा असा विषय आहे, आमच्याकडे आता कोणाकडे पैसे नाही आहेत, तुम्ही आमच्या इकडनं सुटका करा.
लगेचच Fadanvis यांचे खासगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांनी या भाविकांशी संपर्क साधला आणि सुटकेसाठीचे प्रयत्न सुरू केले.
4 वाजता त्यांनी आम्हाला तिथून सोडलं गोरखपूरला. गोरखपूरमध्ये आमचं कलेक्टर साहेबांनी स्वागत केलं, त्यांनी आम्हाला राहण्याची सोय केली 2 दिवस. मग तिथं आम्ही विचारलं साहेबांना, Fadanvis साहेबांना मेसेज केला की साहेब आम्ही आता घरी कसे काय येणार? तर मग त्यांनी आम्हाला रेल्वेची बोगी ही विशेष असते, म्हणजे जागा नव्हती, त्यांनी आम्हाला ती बोगी उपलब्ध करून दिली. मग तिचे तिकीट काय ते आम्हीच काढले लोक, आम्ही 58 लोकांनी, 55 लोकांनी, आणि मग ती बसून आम्ही तिकडे सुखरूप पोहोचलो.
अत्यंत कठीण परिस्थितीत Devendra Fadanvis हे मदतीला धावून आले. या मदतीनं हे भाविक भारावून गेलेत. अनेकांशी संपर्क करून मदत झाली नाही, पण Fadanviसांना पाठवलेल्या एका मेसेजनं आपली सुटका झाली. या भावनेनं ते Fadanviसांचे आभार व्यक्त करतायत आणि तो कृतज्ञतेचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. पनवेलहून शिल्पा नरवडे, pudhari news.